हिंगोलीमधून बातमी आहे. हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसलाय. अवकाळीमुळे केळी बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. गिरगाव परिसरामधील केळी बागेचं लाखोंचं नुकसान झालंय. कांदा, हळद, पपई पिकाचं देखील नुकसान झालेलं आहे. तर सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येते. हिंगोलीच्या वसमत तालुक्यामधील कुरुंदा गिरगाव शिवारामध्ये केळी बागेचं अवकाळी वादळी वाऱ्याच्या पावसामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीधर, अजूनही त्या ठिकाणी अवकाळी पाऊस बरसतोय का? कारण खूप मोठं नुकसान झालेलं दिसतंय.
नक्कीच जान्हवी, काल सायंकाळी 5-5:30 वाजण्याच्या सुमारामध्ये अचानकच अवकाळी पाऊस आलं आणि होत्याचं नव्हतं झालं. त्या वसमत हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील गिरगाव असेल, कुरुंदा असेल या परिसरामध्ये असंख्य शेतकऱ्यांच्या ज्या बागा आहेत, केळीच्या बागा आहेत, त्या आता काही दिवसामध्ये काढणीला देखील आल्या होत्या आणि त्या चक्रीवादळ आलं आणि त्या अवकाळी पावसामुळे जोरदार हवेमुळे होत्याचं नव्हतं झालं. शेतकऱ्यांनी तळहाताच्या फोडासारखं जपलेलं जे पीक आहे ते आता संपूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे आणि याच परिसरामध्ये जे आहे ते संपूर्ण शेतकरी आता हतबल झाल्याचं या ठिकाणी दिसत आहे. परंतु प्रशासन आता काही वेळामध्ये त्या ठिकाणी जाऊन पंचनामे देखील करणार असल्याची माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
जी, आणखी कोणत्या पिकाला फटका बसलाय श्रीधर?
जान्हवी, केळी बागाच्या सर्वात जास्त म्हणजे केळी बागा आहेत, त्यानंतर पपईची बागा आहे, कांदा आहे, अशा अनेक पिकांना जे आहे ते मोठा फटका बसलाय. आणि विशेष म्हणजे मागील 2 दिवसा 4 दिवसापासून ढगाळ वातावरण देखील होतं, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडला होता, परंतु सायंकाळी एका तासामध्ये होत्याचं नव्हतं झालं आणि संपूर्ण बागा ज्या आहेत, केळीच्या बागा असतील, पपईच्या बागा असतील, त्या अनेक पिकं जे आहेत ते उद्ध्वस्त झाल्याचे पाहायला मिळालं.
जी जी जी
जान्हवी.
अगदीच धन्यवाद श्रीधर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.